आणि आम्ही त्यांना सांगितलं आज संध्याकाळपर्यंत तुम्ही डिप्या चालू करून द्यायच्या आणि जर केलं नाही तर उद्या उद्या सकाळी महावितरणचं कार्यालय फोडलं जाणार, म्हणजे फोडलं जाणार, कारण शेतकऱ्याचा आक्रोश फार मोठा झालेला आहे.
राहुरी गावातील वावरथ, जांभळी, चिंचाळे, कुरणवाडी आदी गा भागातील शेती कनेक्शन विद्युत पुरवठा महावितरणानं बंद केला. या घटनेच्या निषेधार्थ सतरा जुलै रोजी दुपारी शेतकऱ्यांनी राहुरी शहरात राज्य महामार्गावर चक्काजाम आंदोलन केलंय. जोपर्यंत विद्युत पुरवठा चालू होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहणार असा पावित्रा शेतकऱ्यांनी घेतल्यानं काही काळ पोलीस प्रशासनाची धावपळ उडाली. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी शेतकरी व महावितरण यांच्यात मध्यस्थीची भूमिका बजावत विद्युत पुरवठा संध्याकाळपर्यंत सुरळीत करण्याचे आश्वासन दिल्यानंतर आंदोलन स्थगित करण्यात आलंय. शासनानं शेतीकरिता साडेसात एच पी पर्यंतच्या पंपांना वीज बिल माफ केलेलं असून योजना सुरू झाल्यापासून पुढे वीज देयकात सूट दिली आहे. मात्र मागील वीज बिल भरणा करण्यासाठी महावितरणाकडून गेल्या पंधरा दिवसांपासून राहुरी तालुक्यातील वावरथ, जांभळी, चिंचाळे, कुरणवाडी आदी भागातील शेती कनेक्शन विद्युत पुरवठा बंद करण्यात आलाय. महावितरण विभागानं राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी लागू केलेला वसुलीचा नियम राज्यात पहिल्यांदा राहुरी तालुक्यातील दुर्गम भागात अवलंबला आहे. हे कशासाठी केलं याबाबत शेतकरी वर्गामध्ये मोठे गैरसमज होत आहेत असं मत शेतकऱ्यांनी व्यक्त केलेलं आहे. यावेळी पोपट खिलारी, महेश हापसे, काशीनाथ डव्हाण, राजेंद्र खिलारी, रामदास पारधे, महेश खिलारी, गणेश बाचकर, संदीप बाचकर, अविनाश बाचकर, बाबासाहेब वडितके, बाबासाहेब कोळसे, दीपक कुदनर, संजय झावरे, गोवर्धन हापसे, रवींद्र वाघ, बलराम डव्हाण, प्रेमराज येळे, सुभाष आघाव, अमोल बोरुड आदी शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. एस आर बी न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
आज सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं मुळा धरणाच्या कडेला ज्या असणाऱ्या मोटरीचा सप्लाय महावितरणने बंद केला होता, त्यामुळं आम्ही सर्व शेतकऱ्यांच्या समेत रस्ता रोको आयोजित केला होता. या रस्ता रोकोमध्ये महावितरणच्या अधिकाऱ्यांनी आम्हाला एक आश्वासन दिलं की आज संध्याकाळपर्यंत तुमच्या ज्या चाळीस पन्नास साठ डिप्या बंद केल्या आहेत तेवढ्या डिप्या चालू करून देतो. आणि आम्ही त्यांना सांगितलं आज संध्याकाळपर्यंत तुम्ही डिप्या चालू करून द्यायच्या आणि जर केलं नाही तर उद्या उद्या सकाळी महावितरणचं कार्यालय फोडलं जाणार, म्हणजे फोडलं जाणार, कारण शेतकऱ्याचा आक्रोश फार मोठा झालेला आहे. पंधरा दिवसापासून या डिप्या बंद आहे आणि बिल चालू आहे. सरकारने सांगितलंय तुमचं लाईट मोफत आहे. आता साडेसातच्या पुढच्या मोटरीला बिल आहेत. अहो तिथं दोन दोन किलोमीटरचे डोंगर आहेत आणि तिथं जर पाणी चढायला तीनच्या दोनच्या मोटरीने कुठे पाणी चढत असतं का? मग त्या शेतकऱ्याला पर्याय नाही मोठ्या मोठ्या वापरल्याशिवाय. आता जर एक दोन एकर शेतकऱ्याला जर दहा हजारचं बिल आहे, अशा परिस्थितीत जर हे महावितरण आडमुठेपणाचं धोरण घेत आहे. कुठंच राज्यामध्ये कुठंच ही अशी परिस्थिती नाही आणि ही फक्त मुळा धरणाच्या मोटरी बंद केल्या आहेत. आता शेतकऱ्याला कुठेतरी दोन रुपये मिळणार आहे आणि दोन महिन्यापासून पाऊस नाही आणि अशा परिस्थितीमध्ये आज हे आंदोलन झालं. या आंदोलनाला मी आम्ही पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सामाजिक प्रतिष्ठान राहुरी तालुका यशवंत सेना अहिल्यानगरच्या वतीने पाठिंबा दिला आणि उद्याच्या उद्याचं आमचं आंदोलन फिक्स ठरलंय की उद्या महावितरणचं कार्यालय फोडायचं म्हणजे फोडायचं, कारण ते जर शब्दाला जागणार नसेल तर शेतकरी त्यांची वाट पाहणार नाही. आणि परत एकदा तुमच्या मीडियाच्या वतीने तुम म्हणजे या आमच्या भावना त्यांच्यापर्यंत गेल्या पाहिजे की उद्या आमचा परत हल्लाबोल आंदोलन हे महावितरणच्या कार्यालयावर आहे.
मुळा धरणाच्या लगतचे जे जे गावं आहेत ते सर्व मुळातच धरणग्रस्त, के के रेंजग्रस्त, म्हणजे दोनदा त्या लोकांचं पुनर्वसन झालंय आणि त्यांना डोंगरावर टेकडीवर जाऊन बसावं लागलं. त्यानंतर धरण अडवलं, धरण झालं, त्याचा फायदा पूर्ण अहिल्यानगरला झाला, तालुक्याला झाला. परंतु जे जे वंचित गाव आहे, सात आठ दहा गाव आहे, त्यांचं अजूनही पुनर्वसन झालं नाही. आणि बघा शासनाने काय केलंय, साडेसात एच पी पर्यंत वीज बिल वीज बिल माफ करायला सांगितलं आणि धरण धरणावाल्याच्या ज्या मोटरी आहेत त्या परिसरातले जे परिस्थिती अशी आहे की धरणातून पाणी उचलायचं म्हणलं तर जवळजवळ पाचशे ते सातशे फुटाचं अंतर आहे. म्हणजे तिथं तीन एच पी, पाच एच पी, सात एच पीचं काम नाहीये, तिथं लागतात दहाच्या पंधराच्या ह्या एच पी पॉवरच्या मोटरी आहेत आणि ते पाणी मिळतं आम्हाला फक्त पाच एच पीचं. म्हणजे ही आमची शोकांतिका आहे. दोन एकरवाला जरी असला तर तो किती, त्याला दोन पाच दहा लाख रुपये घालून धरणावरून पाणी आणावं लागतं वरती, म्हणजे एवढी परिस्थिती आहे. आणि महावितरणकडून जर लाईट घ्यायची असेल तर महावितरणकडे अर्ज केला तर आम्हाला डीपी द्या, तर ते म्हणतात तुम्ही खाजगीत घ्या. आम्ही ती डीपी खाजगीत घेतो, चार पाच लाख रुपये ते पैसे भरतो आम्ही पाच शेतकरी एकत्र येऊन आणि ती डीपी तिथं बसवतो. म्हणजे तुम्ही बघा ना किती परिस्थिती बेकार आहे. महावितरणनी आम्ही ज्या खाजगी डीप्या घेतलेल्या आहे फक्त लाईट देतात आणि तीन महिन्याला पंचवीस पंचवीस हजार रुपये बिल भरा म्हणतात. अशा पद्धतीचं त्यांचं हे वर्तन आहे. सरकार तिकडे घोषणा चांगल्या करतात पण तसं प्रत्यक्षात काहीच नाही. या मुळा नदीकाठचे सर्व शेतकऱ्यांचे कनेक्शन बंद केले, डिप्या बंद केल्या. आज तुम्हाला सांगतो पावसाळा चालू झाला, शेतकऱ्यांनी कर्ज काढून म्हणा, सोने तारण करून म्हणा, पिकं उभे केले, पिकं रकमाला येऊ राहिले, पावसाने दडी मारली आणि यांनी पिकं हातात यायच्या आधीच लाईट बंद केली. म्हणजे हे जळायला लागलेले पिकं याची सगळ्यात मोठी नुकसान या महावितरणामुळे होते. तुम्हाला.
ते देण्यापूर्वी शेतकऱ्यांना एक आश्वासन दिलं होतं का हा आम्ही संपूर्ण वीज बिल माफ करू म्हणून. आज त्यांनी या नियमाची कुठल्याही प्रकारची अंमलबजावणी राबवताना हे दिसत नाही. तर माझं या सरकारला म्हणणं आहे का तुम्ही जर दिलेलं आश्वासन जर पाळत नसाल तर आमचे दिलेले मत परत मागा द्या आणि परत पुन्हा निवडणूक घ्या, मग बघू कोण कोणतं सरकार आम्हाला सत्तेत आणायचंय. अरे खोटे आश्वासन देता, आमच्यावर अं, चुकीचे नियम लावता, चुकीचे धोरणं राबवता. तुमच्या या धोरणामुळे आम्ही अडचणीत आलेलो आहे. शेतकरी हा शेत शेतकरी हा एका दाण्याचे हजार दाणे करणारा हा एकमेव पृथ्वीवरचा प्राणी आहे, ह्यो जगाचा पोशिंदा आहे. आणि आज त्याच्यावर इतकी वाईट वेळ जर येत असेल तर त्याच्यासारखं दुर्दैव नाही. अरे आपण म्हणतो आपला देश हा कृषीप्रधान देश आहे. अरे कशाचा कृषीप्रधान देश? अरे आज पंधरा पंधरा दिवस झाले तुम्ही त्यांच्या डिपे बंद करता. अरे तुम्ही तुम तुमच्या घरात एक दिवस अर्धा तास लाईट गेली तर तुमचा जीव कासावीस होतो. अरे आमच्या शेतकऱ्याला काय वाटत असेल, तुम्ही पंधरा दिवसापासून लाईट बंद केली. त्यांनी त्या गुराढोरांना एका गाईला पाणी पंधरा ते वीस लिटर लागतं, चार वेळा गाय पाणी पिती, कुठून जे पाणी आणायचं? या हरामखोरांना जरा बी थोडेफार संवेदना यांच्या अंगात शिल्लक नाही का? माझा हा सवाल आहे. अरे बिल नाही हे तर माऊली तरी म्हणले बिल भरू, पण बिल हे भरलंच गेलं नाही पाहिजे. कारण की आम्हाला तुम्ही सांगितलं होतं स्वामीनाथन आयोगाप्रमाणे तुम्हाला आम्ही स्वामीनाथन आयोगाच्या शिफारसीनुसार हमी भाव देऊ. का हमी भाव दिला नाही आम्हाला? तुम्ही सगळ्या सरकारी नोकरदारांना वेतन आयोग लागू केला. अरे आमचे दहा दहा वर्ष झाले तेच आमच्या पिकाला भाव मिळतोय, तेच कसं कसं उदरनिर्वाह करायचा? अरे महागाई चार पटीत गेली. आमच्या गावाला ज्यावेळेस अडीच हजार रुपये भाव होता त्यावेळेस पेट्रोल पंचेचाळीस रुपये होतं, आज पेट्रोल शंभर रुपये झालंय आणि आमच्या गावाला भाव अडीच हजार आहे. सगळं जर तुम्ही महागाईचा विचार जर केला तर शेतकरी स्वतःचा उदरनिर्वाह सुद्धा शेतीवर करू शकत नाही, अशी ही परिस्थिती निर्माण झाली आहे. आणि हे जर लय जास्त बडेजावपणा करत असेल तर या सरकारला मी आज इशारा देतो का शेतकरी जरी आमच्या हातात सत्ता नसली तरी तुम्हाला तोंडाला काळं फासल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.